हॅलो नमस्कार. तर मी चालले आता शेतात. शेतात घासाला पाणी चालू आहे आणि स्प्रिंकलर चालू आहे, तुम्हाला दाखवते.
संध्याकाळची वेळ म्हटली की घास कापण्याची तयारी चालू करावी लागते. तर यासाठी रोजच गायांसाठी घास कापावा लागतो. तर अशा प्रकारे जावळ घास कापण्याचं अजून काम चालू आहे.
हळद चालू झाली का?
निकितासुद्धा येऊन बसलेली आहे.
हळदीला जायचंय का तुम्हाला?
स्प्रिंकलर एकीकडे चालू आहे. लाईट असलेल्या आठवड्यामध्ये पाणी चालतं
ए बाई,
तर संध्याकाळच्या वेळी शेतात काम करताना खरंच खूप छान वाटतं.
आणि जिथे घास कापतोय तिथं स्प्रिंकलर बंद केलेला आहे.
पाखरू कायम राहत आहे नाही ना?
आणि मस्त असं म्हणजे एक शहर सिटीतले लोक व्यायाम करतात, पण हाच आमचा व्यायाम असतो शेतकऱ्यांचा. तुम्हाला सुद्धा पाहून खूप छान वाटत असेल ना? मस्त असं वातावरण, स्प्रिंकलर आणि संध्याकाळचे जवळजवळ 5-5:30 वाजलेले आहे. खूप सुंदर असं वातावरण पण झालेलं आहे. खरंच खूप छान वाटतं आणि कंटाळासुद्धा येत नाही कामाचा. बघू शकता पावसामुळे आम्ही वाचलेलो आहे. आभाळ अगदी निरभ्र झालेला आहे. खरंच खूप छान वाटतंय. आम्ही शेतामध्ये 2-4 झाडं हळद लावली होती. आम्ही कधी हळदीचं पीक करीत नाही, पण एका पाहुण्याने दिलं होतं, लावलं होतं. तर आता ती हळद बघा काढायला आलेली आहे, पण ती कशी काढायची आम्हाला इतकं काही माहिती नाही. तरी आम्ही ती आता उकरून उकरून काढतोय. खूप छान आलेली हळद, इतका वास येतो त्याचा मस्त. तर डुग्गीसुद्धा आमच्यासोबत आलेली आहे.
निघतच ते खालून हा, तो तेच म्हटलं आता जसं खाल्लं बसलं.
ती रोजच आमच्यासोबत राहते. सकाळ संध्याकाळ आम्ही जिथं जाईल तिथं ती सोबतच असते.
खाल्ली अजून मग तुम्हाला नाही म्हटलं का?
बघू शकता. तर अशा प्रकारे ती थोडीशी हळद काढली, पण इतकं काय काढायला जमाना. बघा किती सुंदर अशी हळद आलेली आणि वास तर इतका छान येतोय. ती काही काही थोडी तुटली आमच्याकडून, पण मस्त आली. बघा अशा प्रकारची हळद आम्ही काढली आहे आणि आधी मस्त घरगुती हळद खरंच खूप छान आहे. ती आता गरम पाण्यात उकळून आणि परत सुकावं लागते.
मी आता घराजवळच आमचे आळूचे पानं लावलेले बघू शकता. डुगी माझ्या मागच आहे. आळूचे पानं काढून संध्याकाळी मी आळूच्या वड्या करणार आहे. तुम्हाला रेसिपी नक्की शेअर करेल. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर आता घरी आले, थोडीशी रामफळ काढून आणले आणि आळूचे पानं. शेतकरी म्हटलं की असे घरगुती सामान भाजीपाला भरपूर असतो. तर आळूच्या पानाचे देठक आपण मस्त धुवून घेतले. त्यात मसाला, मिरची, लसूण आणि हे वाटून बेसन पिठामध्ये हळद टाकून तो मसाला त्याच्यामध्ये पूर्ण पीठ असं कालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडीशी तीळ, पांढरे तीळ आपण टाकलेले आहे बघू शकता. आणि आता मस्त हे पीठ असं कालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आळूच्या पानांना ते पीठ कालवलेलं मस्त आळूचे पानं एका ताटावर घेऊन त्या पानांना पीठ असं लावून द्यायचं आहे. तर मी इथे जवळजवळ 4 ते 5 पानं एकाच वडीमध्ये लावलेले आणि सगळ्याला मस्त असं पीठ लावून घेतलेलं आहे बघू शकता. आणि त्याच्यानंतर 6 पानं मी जवळजवळ 6 पानांची एक वडी लावलेली आहे आणि अशी लावली तरी छान वाटते आणि कुणाला असं 2 पानांची सुद्धा लावतात, पण ही पण खूप छान होते. त्याच्यानंतर पानं अशी दुमटून घेऊन त्यालासुद्धा बाहेरच्या साईडनी थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि मस्त अशी पानांची घडी करायची बघू शकता. आणि ह्या वड्या आपण कुकरमध्ये लावणार आहे. त्यासाठी कुकरला एक त्याच्यात बसेल असं एखादी प्लेट घ्यायची. बघू शकता ही प्लेट मी घेतली. आता कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून सगळ्या वड्या याच्यामध्ये लावून 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे वड्या बघू शकता झाल्या आहे. थोड्याशा गार होऊन दिल्यानंतर त्याच्या अशा बारीक बारीक मस्त वड्या कापून घ्यायच्या आणि मग एक कढाईमध्ये तेलामध्ये त्या मस्त फ्राय करून घ्यायच्या किंवा त्या अशा तळून घ्यायच्या. तर खरंच खूप छान अशा वड्या होतात, तुम्ही नक्की करून बघा. आणि मस्त घरचे पानं खूप सुंदर अशा वड्या झालेल्या आहे. आणि मस्त अशा कुरकुरीत वड्या होतात बघू शकता. अशा मस्त दोन्ही साईडनी तळून घ्यायच्या. तर अशा प्रकारे आमचा स्वयंपाक झालेला आहे. वड्या बघू शकता किती छान आणि अशा मस्त कुरकुरीत झालेल्या आहे. आणि मुलीने इकडे शिरा बनवला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.